नमस्कार. मागील भागात आपण वर्णविचार यांचा संपूर्णपणे अभ्यास केला. त्याचप्रमाणे आजच्या भागात शब्दविचार या घटकांचा आपण थोडक्यात अभ्यास करणार आहोत. त्याआधी थोडीशी उजळणी घेतोय. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. हे ध्वनी कागदावर लिहून दाखवताना आपण विशिष्ट चिन्हे वापरतो. ध्वनीच्या चिन्हांना आपण अक्षरे असे म्हणतो. बदक ही तीन अक्षरे आहेत. ही अक्षरे विशिष्ट क्रमाने आल्यामुळे त्यांना अर्थ प्राप्त झाला आहे, म्हणून बदक हा शब्द तयार झाला. आता शब्द आणि पद म्हणजे काय याकडे आपण लक्ष देऊयात. एखाद्या शब्दाला किंवा शब्दसमूहाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला आपण वाक्य असे म्हणतो. उदाहरणार्थ, बदक पाण्यात पोहते. बदक पाण्यात पोहते हे वाक्य तयार झालं, बरोबर. ह्या वाक्यात तीन पदे आहेत. पद व शब्द यात थोडा फरक आहे. पाणी हा शब्द आहे तर पाण्यात हे पद आहे. वाक्यात वापरताना शब्दाचा मूळ स्वरूपास बदल होऊन वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ स्वरूपात बदल करून त्या शब्दाचे जे रूप तयार होते त्याला आपण पद असे म्हणतो. पण व्याकरणात पदांना देखील स्थूलमानाने शब्द असे म्हटले जाते. शब्दांना पद असे म्हटले जाते. स्वातीने हे पद आहे. यात मूळ शब्द स्वाती आहे. मूळ शब्दाला व्याकरणात प्रकृती असे म्हणतात. ने हा प्रत्यय आहे. इथे शब्दाच्या मूळ रूपाला म्हणजेच प्रकृतीला ने हा प्रत्यय लागून स्वातीने हे जे रूप तयार झाले आहे त्याला विकृती असे म्हणतात. विकृती म्हणजे शब्दांच्या मूळ रूपाचे बदललेले रूप, यालाच आपण पदही म्हणतो. वाक्य हे शब्दांचे किंवा पदांनी बनलेले असते. या शब्दांच्या वाक्यात कोणकोणती कार्य असतात त्यांचा आज आपण अभ्यास करूया. शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती कुठल्या, तर त्या मूळ 8 प्रकारच्या आहेत, त्या आज आपण अभ्यास करणार आहोत. शब्दांच्या जाती म्हणजे शब्दांचे प्रकार. वाक्यात जे शब्द येतात त्यांचे कार्य विविध प्रकारचे असतात. त्या शब्दांच्या वाक्यातील कार्यावर त्यांना वेगवेगळी नावे देण्यात आली आहेत. एक, नाम. नाम म्हणजे काय, तर वाक्यात येणाऱ्या शब्दांपैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेले किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात. उदाहरणार्थ फूल, हरी, गोडी याप्रमाणे. 2 नंबर प्रकार सर्वनामे. सर्वनामे म्हणजे काय? जे शब्द कोणत्याही प्रकारच्या नामांऐवजी येतात. उदाहरणार्थ मी, तू, हा, जो, कोण. 3 नंबर विशेषण. विशेषण म्हणजे जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतात व त्यांचे क्षेत्र मर्यादित करतात. उदाहरणार्थ कडू, गोड, दहा, त्याचा याप्रमाणे. 4 नंबर क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? जे शब्द क्रिया दाखवून वाक्याच्या किंवा वाक्याला अर्थपूर्ण करतात. उदाहरणार्थ बसतो, जाईल, आहे याप्रमाणे. 5 नंबर घटक क्रियाविशेषण. क्रियाविशेषण म्हणजे काय? जे शब्द क्रियांबद्दल अधिक माहिती सांगतात ते. उदाहरणार्थ आज, काल, तिथे, फार इत्यादीप्रमाणे. सहावा घटक शब्दयोगी अवयव म्हणजे काय? तर जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात. उदाहरणार्थ त्या झाडाखाली, तिच्या करिता, त्यासाठी याप्रमाणे. सातवा घटक उभयान्वयी अवयव म्हणजे काय? तर जे शब्द दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडलेली असतात. उदाहरणार्थ व, आणि, परंतु, म्हणून याप्रमाणे. आठवा घटक केवल प्रयोगी अवयव. जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात असे. उदाहरणार्थ शब्बास, अबब, अरे रे याप्रमाणे. वाक्यात येणाऱ्या शब्दांची ही 8 प्रकारे आहेत. त्यांनाच आपण शब्दांच्या 8 जाती असेही म्हणतो. कधीकधी एक शब्द निरनिराळ्या वाक्यात निरनिराळे कार्य करताना आढळतो. उदाहरणार्थ दशरथने कैकेयीला 2 वार दिले. दशरथने कैकेयीला 2 वर दिले. त्याचप्रमाणे तू त्या राजपुत्राला वर, पक्षी झाडावर बसतो, वरची खोली लहान आहे. यात बघायला गेलं तर पहिल्या वाक्यात दशरथने कैकेयीला 2 वर दिले, यात वर हे नाम म्हणून आलं. तर दुसऱ्या वाक्यात तू त्या राजपुत्राला वर, यात आपण वर हे क्रियापद म्हणून आले. तिसऱ्या वाक्यात पक्षी झाडावर बसतो, आता या झाडावर या इथे शब्दयोगी म्हणून वर आला. तर चौथ्या वाक्यात वरची खोली लहान आहे, यात प्रथमतः वर आले ते अवयवसाधित विशेषण म्हणून आले. आता वरील वाक्यात वर हा एकच शब्द विविध कार्य दर्शवतो हे आपण पाहिलं.
क्रिकेटच्या खेळात तुम्ही पाहताना एकच खेळाडू क्रीडांगणावर वेगवेगळी कामे करताना आढळतो. कधी तो फलंदाज असतो तर कधी तो गोलंदाज असतो, कधी तो क्षेत्ररक्षक म्हणून काम करताना आपल्याला दिसतो, क्वचित तोच यष्टरक्षक म्हणूनही आपल्याला पाहायला मिळतो. ही जी नावे आपण खेळाडूंना देतो ती त्यांच्या क्रीडांगणावरील वेगवेगळ्या वेळेच्या कार्याला उद्देशून असतात. त्याचप्रमाणे व्याकरणातील ही 8 नावे त्या त्या वाक्यातील शब्दांच्या कार्यांना उद्देशून असतात. वाक्य हे शब्दांनी बनलेले असते हे जरी खरे असले तरी वाक्यात हे जे शब्द येतात ते त्यांच्या मूळ स्वरूपात जसेच्या तसे ठेवले जात नाहीत. वाक्य होण्यासाठी त्यांच्या रूपात आपण कधीकधी बदल करतो. असा बदल सर्व शब्दांच्या रूपात होत नाही. काही शब्दांच्या रूपात बदल होतो तर काही शब्द मुळीच बदलत नाहीत. शब्दांच्या रूपात बदल होतो केव्हा तर शब्दांचे लिंग किंवा वचन बदलते तेव्हा किंवा विभक्तीचे प्रत्यय लागतात तेव्हा. शब्दांच्या कोणत्या जातीत असा बदल होतो ते आपण पाहूयात. शब्दांची जाती कोणती? स्त्रीलिंग, परत पुरुषलिंग, अनेकवचन आणि विभक्ती. यात आता काही उदाहरण घेतोय आपण. आता नामामध्ये मुलगा असेल हा पुल्लिंग, स्त्रीलिंगमध्ये मुलगी येईल, अनेकवचनीमध्ये मुलगे येईल आणि विभक्तीमध्ये मुलांना येईल. आता सर्वनामांमध्ये तो येईल, स्त्रीलिंगमध्ये ती येईल आणि अनेकवचनमध्ये ते आणि विभक्तीमध्ये त्यांना. विशेषणामध्ये चांगला, स्त्रीलिंगमध्ये चांगली, अनेकवचनीमध्ये चांगले, तर विभक्तीमध्ये चांगल्यांना असं येईल. आता क्रियापदीमध्ये गातो, स्त्रीलिंगमध्ये गाते, तर अनेकवचनीमध्ये गातात आणि विभक्तीमध्ये गाण्याने या पद्धतीने येईल. नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद या शब्दांच्या चार जातींना लिंग, वचन, विभक्ती यांच्यामुळे बदल होतात. आता याचेही आपण काही उदाहरण घेऊया. क्रियाशब्दामध्ये आता, उद्या, इथे, इकडे. शब्दयोग अवयवामध्ये मागे, पुढे, करिता, साठी याप्रमाणे. उभयान्वयी अवयवामध्ये आणि, अथवा, परंतु, म्हणून, तर केवळ प्रयोगीमध्ये अरे रे, शब्बास, अबब, आहो या पद्धतीने. शब्दांच्या या चार जातींचे लिंग, वचन व विभक्ती यामुळे बदल होत नाहीत.
बदल होणे याला व्याकरणात विकार असे म्हणतात. शब्दांच्या 8 जातींपैकी नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद ही 4 विकारी आहेत, म्हणजे बदलणारी आहेत. क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी व केवलप्रयोगी हे 4 अविकारी आहेत, म्हणजे त्यांच्या रूपात बदल होत नाहीत. विकारी व अविकारी यांना अनुक्रमे सवयव व अवयव असे म्हणतात. विकारी आणि अविकारी अशा दोन गटात शब्दांचे विभाजन केले जात असले तरी विकारी गटात काही वेळ अविकारी शब्द घुसलेले दिसतात. उदाहरणार्थ विशेषणामध्ये विकारी विशेषणाबरोबरच अविकारी विशेषणेही आढळतात. उदाहरणार्थ सुंदर, गरीब, श्रीमंत या अविकारी विशेषणाला कधी प्रत्यय लागतात. उदाहरणार्थ गरिबांना, जातीच्या सुंदराला वगैरे, पण तेव्हा ती विशेषणे राहत नसून नामे म्हणून बनलेली असतात. तसेच अविकारी गटात सुद्धा काही विकारी शब्द घुसलेले दिसतात. उदाहरणार्थ तो नेहमी असेच वागतो. यात असेच हा शब्द क्रियेचे वर्णन करणारा आहे, पण तो विकारी असल्याचे दिसून येते. सारांश: सोयीसाठी ही विभागणी असली तरी भाषेत एका शब्दाला वेगवेगळ्या प्रकारची कार्य असू शकतात हे लक्षात घ्यावे.